महाराष्ट्रात पालघर पोलीस दलाचा प्रथम क्रमांक. पालघरचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांचा सन्मान महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते करण्यात आला. मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या 7 कलमी कार्यक्रमामध्ये पालघर पोलीस दल महाराष्ट्रात प्रथम क्रमांकावर आहे. मुख्यमंत्री यांचा 100 दिवसांच्या 7 कलमी कार्यक्रम हा संपूर्ण महाराष्ट्रात राबवण्यात आला होता. पालघर पोलीस दलाकडून जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांच्या कार्यक्षेत्रात सदर 7 कलमी कार्यक्रम राबवण्यात येतोय. पालघर जिल्ह्यात पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी जनसंवाद अभियानाच्या माध्यमातून पोलीस, नागरिक, लोकप्रतिनिधी यांचा सुसंवाद साधत जिल्ह्यातील अनेक गुन्हे उघड करण्यासाठी व शांतता प्रस्थापित करण्यासाठी जनसंवादाचे सर्वत्र कौतुक होत असून महाराष्ट्रात पालघर जिल्हा प्रथम आल्याबद्दल पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील व त्यांच्या सर्व पोलीस दलाचं कौतुक होत आहे.